हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या जणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्ये आहे ना सानवीला टिफिनला काय द्यावं वेगळं असं ह्या विचारात मी असतानाच माझ्या डोक्यामध्ये एकदम अशी आयडिया आली की आपण ना भाजणीचं पीठ आपल्या घरी आहेच, तर त्याच्या आपण ना भाजणी वडे करूयात. तर त्याच भाजणी वड्याची जी रेसिपी आहे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मस्त असे खुसखुशीत खमंग भाजणी वडे खूप छान लागतात नाश्त्याला आणि मुलांच्या टिफिनला पण खूप छान आहेत. ते थोडेसे जरी म्हणजे आपण तळून केलेले जरी असले ना तरी ते इतके खमंग लागतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तर तुम्हाला आहे ना आज मी त्या वड्यांची रेसिपी शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओच्या एंडला आहे ना अगस्त्यची थोडीशी मजा मस्करी, त्याचा डान्स आहे, तर ते देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आहे ना मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. तर भाजणीचं पीठ आहे ना प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रमाणा आणि साहित्याने करतो, पण आम्ही कसं करतो हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं प्रमाण तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यापूर्वी बाकीचं इतर काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता धने पावडर घेतलेली आहे, जिरे पावडर, ओवा, पांढरे तीळ, मीठ, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आणि हे जे तेल आहे ना तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे मी, पण हे आपल्याला छान असं गरम करून मग याचं पिठामध्ये मोहन टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एवढंच साहित्य आहे, एकदम साधं सिंपल. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. मी लहान इथे सानवीसाठी बनवत होते, त्याच्यामुळे लहान मुलांसाठी बनवताना थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. तर चला इथे मी तुम्हाला भाजणीचं पटकन पिठाची रेसिपी सांगते. साहित्य भाजणीच्या पिठासाठी आम्ही जे प्रमाण वापरतो ते मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर एक किलो बाजरी घ्यायची आहे, अर्धा किलो ज्वारी घ्यायची आहे आणि बाकीचे सगळे जे आहे जिन्नस ते पाव पाव पावशर पावशर घ्यायचे आहे. जसे की हरभरा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, तांदूळ हे सगळे पावशर घ्यायचे आहे. तर आमची मम्मी जे करती रेसिपी भाजणीच्या पिठाची त्याच्यामध्ये बाजरी आणि ज्वारीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे एक किलो बाजरीला अर्धा किलो ज्वारी आणि बाकीचे सगळे पावशर पावशर जिन्नस घ्यायचे आहे आणि धणे दोन चमचे. हे सगळे पदार्थ छान असे भाजून घ्यायचे आहे खरपूस आणि गिरणीतून छान असे दळून आणायचे आहेत. तर झालं भाजणीचं पीठ तयार. तर असं प्रत्येक जण आहे ना भाजणीचं पीठ वेगवेगळ्या प्रमाणात करतं, म्हणजे काही जण तांदूळ जास्त वापरतात, काही जण बाजरी जास्त वापरतात. तर आमच्या आमच्याकडे म्हणजे माझ्या घरात मम्मी आणि मा मी पण जे करते त्याचं प्रमाण जे आहे ना ते या पद्धतीने आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही छान असं बाजरीचं भाजणीचं पीठ तुम्ही दळून आणा गिरणीतून आणि त्याच्यानंतर आपण छान असं पीठ याचं मळून घेतलेलं आहे. भाजणी आणि जे मा मगाशी जे जेवढे सगळे जिन्नस सांगितले मी तुम्हाला ते छान असे एकत्र करायचे, गरम तेलाचं मोहन घालायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे.
आणि आता हे भाजणी वडे आपल्याला थापायला सुरुवात करायची आहे. हे पीठ तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटं मुरवायला ठेवू शकता, नाही जरी ठेवलं तरी काहीच हरकत नाही आहे. तर मी इथे माझं जे नेहमीचं थालीपीठाचा माझा जो रुमाल आहे त्याच्यावर मी असे छान छोटे छोटे वडे ते थापून घेतलेले आहेत आणि मध्ये असे एक होल दिलेला आहे जेणेकरून ते छान दिसेल. आणि इथे तुम्ही बघू शकता गरमागरम तेलामध्ये आहे ना ते मी सोडलेले आहेत. आता इथे मी आहे ना प्लेन वडे केलेले आहे, म्हणजे अजून वरून मी तीळ वगैरे लावलेले नाही आहे. तर एक प्लेन वडा मी इथे तुम्हाला करून दाखवलेला आहे. प्लेन वडा पण छान वाटतो आणि तीळ लावून तर अतिशय सुंदर लागतो. तर ही माझी नेहमीची लोखंडाची कढाई आहे, याच्यामध्ये ना मी सगळे जे काही तळणीचे पदार्थ आहे ते मी याच्यातच करते, जेणेकरून आहे ना तेल पण ह्याच्यामध्ये ना टेम्परेचर मेंटेन राहतं आणि जे काही माझ्या पालेभाज्या वगैरे आहे ना ते या मी याच लोखंडी कढईमध्ये मी करत असते. तर चला मी आता तीळ लावून बघू शकता तुम्ही, दुसरं जो भाजणी वडा आहे मी तीळ लावून केलेला आहे. वरण पण तुम्ही तीळ लावू शकता आणि भाजणीच्या पिठामध्ये पण तीळ लावू शकता, पण वरण जर तीळ लावले ना तर ते जरा जास्त चांगल्या प्रकारे दिसून येतात तळून झाल्यानंतर. तर हे वडे तळत असताना एकदम बारीक पण नाही करायचं गॅस, थोडासा मीडियम गॅसवर हे करून घ्यायचे आहे. छान असे फुलतात आणि खुसखुशीत होतात, कारण आपण याच्यामध्ये मोहन टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे. गरम तेलाच्या मोहनाने काय होते, हे खुसखुशीत होतात आणि तेल जास्त पित नाही. तर तेलाचं मोहन टाकायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर चला अशाच प्रकारे मी बाकीचे पण वडे करून घेत आहे. बघू शकता तुम्ही आता पुढच्या वड्यांना मी ना थोडंसं तिळाचं प्रमाण जरा कमी केलेलं आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे जे भाजणीचे वडे आहेत हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, म्हणजे लहान मुलांना जर तुम्हाला डब्याला द्यायचं असेल तर सॉसबरोबर सुद्धा तुम्ही देऊ शकता जर त्यांना आवडत असेल तर. पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना तर ह्याच्यासोबत आहे ना कशाचीही गरज नाही आहे. पण ज्यांना काही नाही का थालीपीठ किंवा भाजणी वड्यासोबत जर काही अजून तोंडी लावायची जर सवय असेल तर लोणचं पण तुम्ही याच्यासोबत देऊ शकता. आणि आता थंडी गारठ्याचे दिवस आहे तर त्याच्यामुळे दही किंवा लोणचं अशा काही गोष्टी ह्याच्यासोबत खाण्यापेक्षा मी तर आहे ना गरमागरम चहा प्रेफर करते. तर एका बाजूला मी भाजणी वडे इथं तयार करत होते आणि दुसऱ्या बाजूला गॅसवर आहे ना मी चहा करायला ठेवला होता. सानवीचा डबा तर देऊन झाला होता, तिला मी ऑलरेडी भाजणी वडे आणि थोडासा सॉस मी तिला डब्याला दिला होता. आणि मला मात्र नाश्त्याला मी मस्तपैकी गरमागरम चहा केला होता, कारण इतर वेळेला पण मी जेव्हा पण थालीपीठ नाश्त्यासाठी बनवते ना तेव्हा मी त्याच्यासोबत चटणी किंवा दही किंवा लोणचं ह्या सगळ्या गोष्टी तर घेतेच, पण त्याच्यासोबत आहे ना मी गरमागरम चहा पण घेते. तर आणि आता थंडीचे दिवस आहे आणि मला थोडासा खोकला असल्यामुळे मी लोणचं वगैरे काही घेतलं नाही. मी डायरेक्टली आहे ना मस्त गरमागरम भाजणी वडे आणि त्याच्याबरोबर गरमागरम चहा घेतलेला आहे. हा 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 असा नाश्ता असला की काय अजून पाहिजे मंडळी, सांगा बरं तुम्ही. आणि तुम्हाला जर माहिती असेल की कोंबडी वडे हा देखील एक पद प्रकार आहे, तर अशाच प्रकारच्या भाजणीच्या पिठाचे कोंबडी वडे करतात आणि ते मस्तपैकी मटणाचा रस्सा किंवा चिकनाचा रस्सा याच्याबरोबर खाल्ले जातात. तर त्याची रेसिपी नंतर मी कधीतरी शेअर करेल. त्याचं थोडंसं भाजणीचं पीठ वेगळं असतं, त्याच्यामध्ये तांदळाचं प्रमाण थोडं जास्त असतं. तर आपण ते देखील वडे नंतर एखाद्या दिवशी मी रेसिपी तयार करेल तेव्हा बघणार आहोत.
पण आत्ता सध्या हे भाजणीचे वडे कसे झालेत मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत, अगदी एका बोटाने मोडता येईल अशा पद्धतीने मऊ आणि खुसखुशीत झालेले आहे आणि तेलकट अजिबात झालेले नाही. तुम्ही जवळून बघितलं असेल मी मोडत असताना अजिबात तेलकट हे होत नाहीत आणि खूप खुसखुशीत लागतात. आणि गरमागरम चहाबरोबर याचा आस्वाद आता मी घेणार आहे. तर मागील काही दिवसांपासून ह्या चॅनलवर आणि आपल्या अमृतकथा या चॅनलवर व्हिडिओज येत ना रेग्युलर आले नव्हते. याचं कारण म्हणजे सानवीची परीक्षा चालू होती, पण आता परीक्षा संपत आलेली आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे व्हिडिओ छान असे रेग्युलरली येतील. त्याच्यामुळे व्हिडिओजवर आपल्या भरभरून प्रेम करा, पाहत राहा व्हिडिओ आणि आवडले तर लाईक नक्की करा. आजच्या देखील व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता मी मस्तपैकी ह्या वड्या आणि चहाचा आस्वाद घेते आणि तुम्ही जाता जाता अगस्त्यचा थोडासा डान्स बघून जा बरं का. माझं बाळ खूप छान डान्स करतं, आवडलं तर नक्की कमेंट करा.
कडकट कडकट कडाडकट कडकट कडकट कडाडकट कडकट कडकट कडाडकट कडकट कडकट कडाडकट. फुफू फुगा फुफू फुगा फुफू फुगा फुगला.
बाम
ऐका, अरे बापरे, पाऊस आला, आला काऊ, आलं झाड नि आली माऊ, माऊवर बसून.
खड पडला. उठा उठा उठा, छान छान डान्स करा.
अगडम बगडम बम चिकी बम, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग.
पडला पडला, छान छान नाच.
अगडम बगडम चिकी बम, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग.
बाबू खाऊ खा.
अगडम बगडम बम चिकी बम, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग.
मान हलो मान हलो मान हलो मान हलो, असे शिकल. हा तशा नाचायच्या. वा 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 वा
तिरकिट तिरकिट तडम तडम, तिरकिट तिरकिट तडम तडम, तिरकिट तिरकिट तडम तडम.
वा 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 वा.
फुफू फुगा फुगला टम, अगडम बगडम.
चला तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.